सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना. नितीन शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? शिवसेना. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
दिवशी एक दुर्दैवी घटना घडली की आमचे शिवसेनेचे उपतालुका प्रमुख प्रमोदजी सुर्वे यांचे वडील वारले, त्यामुळे तिकडे गेले आणि मग त्यांनी ठरवलं की साध्या पद्धतीनेच या कार्यालयाचं उद्घाटन करावं. खरं तर आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी नियोजन खूप सुंदर केलं होतं, पण दुःखद घटना घडल्यामुळे आम्ही अगदी साध्या पद्धतीने या कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला एवढंच सांगेन की हे कार्यालय मी सर्व पदाधिकाऱ्यांना देखील सूचना करीन की हे कार्यालय येथील जनतेला आपलं एक मंदिर वाटावं अशा पद्धतीने आपण काम करावं. ज्या काही छोट्या मोठ्या समस्या असतील, ज्या इथून सुटणार नसतील, त्या सूचना तुम्ही म्हणजे लोकांच्या ज्या काही समस्या आहेत त्या तुम्ही थेट आपल्या मुख्य शिवालय या कार्यालयामध्ये घेऊन याव्यात, जेणेकरून इथे आलेल्या प्रत्येक सामान्य जनतेचं मन समाधान झालं पाहिजे की जी तक्रार घेऊन आलं तर ती या शिवालयातून सुटलीच पाहिजे. अशा पद्धतीने सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या या ठिकाणी काम करावं असं या ठिकाणी मी सूचना करतो आणि तेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.